नमस्कार, Guhagar न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज आपण बरोबर पंधरा दिवसांनी Guhagar विजापूर मार्गाचं काम पुन्हा एकदा पाहणार आहोत. कोर्टापर्यंतचा रस्ता हा खणून झाला आहे आणि आत्ता पडलेल्या पावसामुळे या रस्त्यावरती चिखलही झाला आहे. मोटरसायकल स्वारांना थोडासा धोकादायक असा हा रस्ता बनला आहे आणि कोर्टाच्या पुढे गेल्यानंतर हा जो रस्ता आहे याचं तीन पदरीकरणासाठीचं रुंदीकरणही पूर्ण झालेलं आपण बघतोय. इथेही थोडा चिखल आहे. परशुराम नगरीच्या पाशी आता सिमेंट कॉन्क्रीटच्या कामाला गुहागरकडच्या बाजूला ही सुरुवात झालेली आपण बघतोय. वेगवेगळी इक्विपमेंट्स इथे आलेली आहेत. रस्त्याच्या मेजरमेंटचं काम सुरू आहे. ही जे प्लॅस्टिक अंतरलेलं आहे तिथपर्यंत कॉन्क्रीटचं काम हे काल रात्रीपर्यंत पूर्ण होणार होतं. मोडकाआगरच्या दिशेने हे काम आता पूर्ण झालेलं आपण बघतोय. ठेकेदाराने आपल्याला शब्द दिला होता की हा रस्ता एका बाजूचा रस्ता आपण गुहागरपर्यंतचा म्हणजे कोर्टापर्यंतचा पूर्ण करू. तर आपण समोर बघतोय की हा रस्ता एका बाजूचा सिमेंट कॉन्क्रीटचा पूर्ण झाला आहे. एक गोष्ट चांगली आहे की आता पावसाळा सुरू झाला आहे, त्याच्यामुळे या रस्त्याला, सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याला आवश्यक असणारं पाणी हे स्वाभाविकपणे मिळणार आहे. उन्हाळा कमी असल्यामुळे पावसाचं पाणी, पडणारं पाणी जे आहे ते व्हेपराईज होऊन वाफ होऊन जाणार नाही, त्याच्यामुळे आपल्या सुदैवाने हा रस्ता टिकेल अशी आपण आशा करूया. इथून पुढचा रस्ता सोडलेला आहे. इथून मोडकाआगरपर्यंतचा पुढचा रस्ता हा केलेला नाही आहे. याच्यामध्ये दोन कारणं आहेत. एक म्हणजे या रस्त्याची लेव्हल ही करायची आणि दुसरी गोष्ट याच ठिकाणून अजगोली आणि गुहागरला पाणी पुरवठा करणाऱ्या जलवाहिन्या ह्या रस्त्याखालून जातात. तर ह्या जलवाहिन्या ज्या आहेत त्या पुन्हा एकदा नव्याने रस्त्याच्या खालतून जातील, त्याच्यासाठी पाईप टाकणं आणि त्याच्यामधून या जलवाहिन्या घेणं असं काम ठेकेदार करून देणार आहे, असं गुहागरचे नगराध्यक्ष राजेश बेंडल यांचं महामार्गाचे अधिकारी आणि ठेकेदार यांच्याबरोबर बोलणं झालं. त्याच्यामुळे हा रस्त्याचं काम जे आहे हे आत्ता केलेलं नाही आहे.
मोडकाआगरच्या स्टॉपच्या जवळ हे थोडंसं काम झालंय. याची माहिती घेतली असता ती जी लेव्हल मेंटेन करायला लागते रस्त्याची, तर त्याच्यासाठी त्यांनी हे काम केलेलं आहे. हे काम फक्त मोडकाआगरच्या नाक्यापर्यंत झालंय, त्याच्या पुढचा रस्ता अजूनही होणं बाकी आहे. आत्ता आपण बरोबर मोडकाआगरच्या नाक्यात आलेले आहोत. इथला एक पॅच झालेला आहे. आता आपण थेट पुलाकडे जाणार आहोत. पूल सुरू करण्याच्या दृष्टीने जोरदार ठेकेदाराची तयारी सुरू दिसते. ठेकेदाराने शब्द दिला होता की पंधरा जून पर्यंत आम्ही हा रस्ता पूर्ण करू. तेव्हा वाटलं नव्हतं की हे होईल काम, पण युद्ध पातळीवर पूल आणि रस्ता जोडण्यासाठीचा भराव टाकण्याचं काम सुरू आहे. त्याचप्रमाणे ठेकेदाराच्या माणसांनी ह्या पुलाखालची मातीसुद्धा काढायला सुरुवात केली की जेणेकरून धरण जे आहे ते दोन भागात विभागलं गेलं होतं, तर ते पुन्हा काम करण्यासाठी म्हणून आपण बघतोय समोर की पुलाच्या खालची जी माती आहे, पलीकडची जी माती आहे, तर ती माती ही काढून झाली. म्हणजे उद्या पावसाळा सुरू झाल्यानंतर या मधल्या भागामधून पाणी दोन्हीकडे जे आत्ता दोन भाग झाले होते धरणाचे, तर ते पाणी जे आहे ते एक अलीकडे पलीकडे जाऊ शकेल. इथला भाग काढायचा आहे, हाही भाग लवकरात लवकर काढला जाईल. हा आपण जुना पूल बघतोय. या जुना पुलाच्या दोन्ही बाजूला मातीचा भराव टाकून झालेला आहे. आता काही दिवसांनी हा पूल जो आहे हा पूल पाडण्यात येईल, ह्याच्यामध्ये माती टाकण्यात येईल आणि नवा पुलाचा वापर हा सुरू होईल. हा बघा, या पद्धतीने पुलाच्या बाजूने टाकलेला हा भराव आहे, हा आपण बघतोय. असाच भराव पलीकडच्या बाजूने पण टाकलेला आहे. एक फक्त आत्ता असलेली समस्या आहे की रस्ता सुरू होईल, त्याच्यानंतर पावसाळा संपल्यानंतर हा रस्ताही पूर्णपणे काम करून होईल, पण इतक्या मोठ्या प्रमाणात टाकलेली माती हा ठेकेदार परत धरणातून उचलणार का? रस्त्याचा हा आठ तारखेला काढलेला व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे यूट्यूबच्या चॅनलवरती आपण नक्की प्रतिक्रियांमधून आम्हाला सांगा आणि आपण सगळ्यांनी आशा करूया की आपल्याला जूनमध्येच या नवीन पुलावरून शृंगारतळीकडे जाता येईल, तिथली वाहतूक ही सुरू होईल. धन्यवाद.